नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा शहराजवळ छोरिया टाउनशिप म्हणून या ठिकाणीचं प्लॉटिंग आहे. या या रस्त्यावर म्हणजेच जो सोलापूर नगर हायवे आहे, ह्या ह्या हायवेवर आज एक भीषण असा अपघात झालेला आहे. या अपघाताची आपण भीषणता समजून घेत असताना जे ड्रायव्हर साईड आहे, म्हणजे दोन्ही बाजूला ही नगरकडे जाणारी एक ट्रक आहे आणि दुसरी जी आहे ती सोलापूरकडे जाणारी ट्रक आहे. ह्या दोन्ही बाजूंची जे ड्रायव्हर साईड आहे, या दोन्हीची समोरासमोर धडक झाल्यानं त्यामध्ये एवढा भीषण अपघात एवढा भीषण होता की जी ट्रक आहे की MH 13 AX 4192. आता आपण ज्यावेळेस या ट्रकच्या जवळ येतो आहे त्यावेळेस आपल्याला या ट्रकची जी अवस्था आहे ही पाहिल्यावर आपल्याला कळून येतं की याची म्हणजे अपघाताची भीषणता किती प्रमाणात होते. ट्रकचा नंबर हा MH 13 AX 4192 अशा प्रकारचा आहे. आता आपण ह्या रस्त्याची जर अवस्था पाहिली तर हा रस्ता फक्त एकेरी वाहतुकीसाठीचा आहे, परंतु जर एखादं वाहन जर ओव्हरटेक करत असेल तर ओव्हरटेक करत असताना फक्त रस्ता जर रिकामा असेल तरच ओव्हरटेक करता येतं, परंतु जर एका म्हणजे वाहनाला जर ओव्हरटेक करून जर जायचं असेल तर अशा प्रकारचा अपघात या मार्गावर सततचे होताना आपल्याला दिसून येत आहेत. आता आपण दुसऱ्या ट्रककडे ज्यावेळेस जातोय त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या ट्रकची सुद्धा भीषणता आपल्याला दिसून येईल. ह्या ट्रकचं आपण पाहिलं तर अक्षरशः ह्या ट्रकची अवस्था पाहू शकता. सर्व लाकडं किंवा ह्याची म्हणजे जे कॅबिनची जे आहे हे सर्व काही तुटून खाली पडलेलं आहे. आता दुसरी ट्रक आहे MH 04 GF 8847 हे ट्रक आहे. आता ही जी ट्रक आहे ही टेंभुर्णी सोलापूरकडे चाललेली आहे. आता आपण ह्या ट्रकच्या समोर चाललो आहे. आता समोर गेल्यानंतर आपल्याला ह्या ट्रकची सुद्धा जी काय भीषण अवस्था झालेली आहे आपल्याला पाहायला मिळेल. तर एकंदरीत ह्या ट्रकची भीषण अवस्था तुम्ही समोरनं पाहू शकता. ह्या समोरचे जे आहे ही केबिन आहे, ही केबिन जे त्याची स्टेअरिंग आहे ही स्टेअरिंगसुद्धा अक्षरशः बाहेर तुटून आलेली आहे आणि ह्याची साईड जी आहे ही पूर्णतः म्हणजे एक डॅमेज झालेली आहे. वरपर्यंत हे ॲक्सिडेंट झालेला आहे. म्हणजे याची एवढी भीषणता आणि दाहकता ह्या ॲक्सिडेंटची आहे. म्हणजेच एकंदरीत ह्या रस्त्यानं जर वाहन चालवायचं असेल तर तेवढंच जपून इथून वाहन चालवावं लागतं. आता दुसरी गोष्ट, इथं जे ॲक्सिडेंट झालेलं आहे, ॲक्सिडेंट झाल्यापासून इथं जे ट्रॅफिक पोलीस असतील, करमाळ्याचे पोलीस असतील, हे ट्रॅफिक जे आहे ते क्लिअर करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु जे इथे जे लोक आहेत, जे वाहन चालक आहेत, त्यांना या मार्गातून लवकरात लवकर आपला पुढे मार्ग सुकर करण्यासाठी किंवा पुढे सरकण्यासाठी कुठूनही वाहन घालून म्हणजे ट्रॅफिकला अडथळा करत आहेत. आता या रस्त्याचा जर एकंदरीत विचार केला तर करमाळाकडे जे एक 10 किलोमीटरचा जो रस्ता आहे तिथवर ही ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि इकडं जातेगावच्या आसपास ही ट्रॅफिक सर्व जाम झालेली आहे. परंतु आता जोपर्यंत हे ॲक्सिडेंट झालेलं ट्रक निघत नाहीत बाजूला तोपर्यंत तरी निदान ही जी ट्रॅफिक आहे ही क्लिअर होईल असं काही वाटत नाही, कारण की ही आणखी किती लांब वाढत जाणार आणि कधी क्लिअर होणार हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. आता जे दोघं यामध्ये दोन्ही ड्रायव्हर हे अपघाती झालेले आहेत, परंतु एकाचा फक्त पाय तुटलेला ही प्राथमिक आपल्याला माहिती मिळते आणि दुसरा जो आहे तो त्याला म्हणजे एवढं जास्त लागलेलं नाही. MH 04 GF 8847 ह्या ट्रकच्या ड्रायव्हरचा म्हणजे लागलेला आहे आणि त्याचं पाय तुटलेला आहे अशी आपल्याला आता सध्याची प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी काही लोक थांबलेले आहेत, तर आपण त्यांचं नेमकं ही कधी झालेलं आहे किंवा काय ह्या विषयी आपण विचारणा करूया. आपलं नाव काय आणि कधी ॲक्सिडेंट झाला होता काय?
माझं नाव अमोल लावण.
बरं, कधी झाला होता ॲक्सिडेंट?
हा ॲक्सिडेंट 2 तासापूर्वी झालेला आहे. ह्या ड्रायव्हरला भरपूर लागलेला आहे. याचा एक पाय तुटलेला आहे आणि त्याच्या तोंडाला पण भरपूर लागलेला आहे. कटरने कट करून त्याला काही ह्याच्यातून काढण्यात आलेला आहे. जाणाऱ्या येणाऱ्या माणसांनी खूप प्रयत्न करून त्यांना काढलेला आहे. टेम्पोच्या साहाय्याने दाव्याने बांधून टेम्पो पुढं ओढून त्याच्यानंतर त्याचा पाय गुंतलेला होता, तिथं कट करून कटरच्या ह्याने काढलेला आहे आणि त्याला ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटलला नेलेला आहे.
बरं, या ठिकाणी म्हणजे मदतीसाठी काय इथले कोणते तरुण युवक, कारण की इथंच आपले तालीम पण आहे, काय मदतीसाठी कोण आले होते?
तालमीतले भरपूर तरुण आले होते आणि माझं पण घर इथंच आहे, मी इथंच राहतो पलीकड. मला याचा आवाज आल्याच्यानंतर मी घरीच होतो, मी घरून इथं आलेलो आहे. आणि जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी बी भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि तालमीतून करून पैलवान भरपूर आले होते, त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
बरं, काय हे अपघाताची कशी काय नेमकी भीषणता काय कशा प्रकारची होती?
अपघाताचा आवाज भरपूर आला होता, समोरासमोर ॲक्सिडेंट झालेला आहे इथं आणि ह्या ड्रायव्हरला भरपूर लागलेला आहे.
बरं, आणि त्या जे दुसरा जो नगरकडे जाणारे ट्रक आहेत तिथल्या ड्रायव्हरला काय लागलंय का?
त्याला थोडं लागलेलं आहे पायाला, त्याला दुसरीकडे कुठं लागलेलं नाही.
बरं, सध्या हे कॉटेज हॉस्पिटल म्हणजे उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं.
आता इथून तर नेलं आहे, आता कुठं खाजगीत नेलं आहे का उपजिल्हा रुग्णालयात नेलं आहे माहीत नाही.
बरं, मग आता सध्या म्हणजे हे ट्रॅफिक क्लिअर करण्यासाठी पोलिसांची धावपळ सकाळपासून दिसून येते.
धावपळ
म्हणजे नागरिकांचं किंवा वाहन चालकांचं कसं कार्य दिसतंय?
वाहन चालकांचं बिलकुलही सहकार्य नाही. त्या टू व्हीलरवाल्यांचा भरपूर त्रास आहे. थोडंसुद्धा ती सहकार्य करण्याच्या भूमिकेत नाही. त्यांना आपलं लवकर जायचं पडलेलं आहे, तर त्यांनी जर थोडं सहकार्य केलं तर ट्रॉफिक लवकर निघेल असं मला वाटतंय.
इथं आपली तालीम काय, ते नाव काय?
ते तालीम सुधाकर काका लावण तालीम संघ करमाळा.
तर या ठिकाणी आता आपण पाहिलं तर सुधाकर काका लावण तालीम संघ आहे, तिथले जे पैलवान आहेत, तरुण युवक आहेत, परत करमाळ्यातले सुद्धा बरेचसे युवक वाहन चालक यांनी या ठिकाणी येऊन मदत केलेली आहे. आणि येथील जो MH 04 GF 8847 या ट्रकचं जो वाहन चालक आहे त्याचा पाय तुटलेला आहे आणि त्याला लागलेला आहे, आपल्याला सध्या तरी प्राथमिक माहिती मिळते. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन विशाल परदेश, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.